श्राद्धामध्ये तुळशीला खूप महत्त्व आहे. तुळशीच्या वासामुळे पितर प्रसन्न होतात आणि विष्णू लोकाला जातात असे मानले जाते. श्राद्ध करताना काळे तीळ, जव, तांदूळ आणि गाईच्या दुधापासून बनवलेल्या पदार्थांचा वापर करणे चांगले मानले जाते. श्राद्ध करताना कोणत्या वस्तू वापराव्यात आणि कोणत्या टाळाव्यात याची माहिती आपल्या धार्मिक ग्रंथांमध्ये दिलेली आहे. श्राद्धामध्ये तुळशीच्या पानांचा वापर खूप महत्त्वाचा आहे. पितृपक्षात आपल्या पितरांना भोजन देण्याची पद्धत आहे. पितृपक्षाच्या या पंधरवड्यात पितृ हे मृत्यूलोकातून पृथ्वीवर आपल्या घरी जेवायला येतात. त्यामुळे आपल्या पितरांना प्रसन्न करण्यासाठी आपण सर्वोत्तम प्रयत्न करायला हवेत. याचे कारण म्हणजे पितृ जेव्हा आपल्या घरी जेवून प्रसन्न होतात त्यावेळी आपल्यामागे कोणत्याही प्रकारच्या अडचणी येत नाहीत. कुटुंबात पितरांच्या आशीर्वादाने सुखशांती समृद्धी येते व पितृदोष देखील नाहीसा होतो. त्यामुळे पितृभोजनात तुळशीच्या पानांचा वापर करण्याचे शास्त्रात सांगितले आहे. पितरांना तुळशीपत्राचा सुगंध आवडतो. काय आहे याचे कारण चला पाहूयात. पितृपक्षात तुळशीचे महत्त्व का असते माहिती आहे का? धार्मिक पुस्तकांमध्ये श्राद्धात तुळशीच्या पानांचे खूप महत्त्व सांगितले आहे. तुळशीच्या पानांचा वास घेतल्याने पितर खुश होतात आणि गरुडावर बसून विष्णू लोकाला जातात. तुळशीच्या पानांनी पिंड अर्पण केल्याने पितर कायम तृप्त राहतात असे मानले जाते. याबद्दल धर्मशास्त्र काय सांगतात ते पाहूया. पितर विष्णुलोकी केव्हा जातात? तुलसीगंधमाघ्राय पितरस्तुष्टमानसाः प्रयांती गरुडारूढास्तत्पद चक्रपाणिनः. याचा अर्थ तुळशीचा वास घेतल्याने पितर आनंदी होतात आणि गरुडावर बसून विष्णू लोकाला जातात. पितृतृप्त केव्हा होतात ते पाहूयात. पितृपिंडार्चन श्राद्धै यैः कृत तुलसीदलैः प्रणीताः पितरस्तेन यावच्चंद्रात्मेदिनी. याचा अर्थ ज्यांनी श्राद्धामध्ये तुळशीच्या पानांनी पितरांना पिंड अर्पण केले त्यांचे पितर चंद्र आणि सूर्य असेपर्यंत तृप्त राहतात. पितरांना प्रसन्न करण्यासाठी हे अवश्य करा. श्राद्ध करताना काही गोष्टी लक्षात ठेवणे आवश्यक आहे. तीळ हे देवाचे अन्न मानले जाते. काळ्या तिळामुळे पितर संतुष्ट होतात. त्यामुळे श्राद्ध करताना काळ्या तिळाचा वापर करावा. श्राद्ध नेहमी दक्षिणेकडे तोंड करून करावे. श्राद्ध करण्यासाठी आसनावर बसणे आवश्यक आहे. कुशाचे आसन सर्वोत्तम मानले जाते. लाकडी पाटाचा वापर करू शकता, पण त्याला लोखंडी खिळे नसावेत. लोकर किंवा रेशमाच्या आसनाचा वापर करणे सुद्धा शुभ मानले आहे असे श्राद्धकल्पलता नावाच्या ग्रंथात सांगितले आहे.